Rohit Sharma. एक रोहित लोकांच्या हितासाठी काम करतो, दुसरा रोहित हिटवर हिट मारतो आणि भारतासाठी वर्ल्ड कप जिंकतो. अशा दोघांसाठी जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपले लाडके आमदार रोहितदादा पवार and the captain of the Indian cricket team Rohit Sharma. जोरदार टाळ्या. चेक. आज इथे भूमिपूजनचा कार्यक्रम आपण इथे साजरा केला आहे. इथं रयत शिक्षण संस्थेचे दोन विद्यार्थी आले होते, ते कुठे आहेत?
सांभाळून सांभाळून, फक्त धक्काबुक्की करू नका, आरामात, धक्काबुक्की करू नका.
मग काय वाटतं का नाही आपण वर्ल्ड कपची मॅच बघण्यासाठी आलोय? तुम्ही जसा रोहित भाऊंचा फॅन आहात तसा मी सुद्धा त्यांचा फॅन आहे. आणि एक सांगतो, कुणी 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 कितीही मोठं झालं तरी हे जे सर्व खेळाडू असतात, या खेळाडूंच्या छातीवर जो आपल्या देशाचा फ्लॅग असतो, आपल्या देशाचं नाव त्यांच्या पाठीवर असतं, त्याच्यासारखा सन्मान हा कुठेही तिथं नसतो. आज आपल्या